Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. धुळे तालुक्यातील जवळपास साठहून अधिक सरपंचांनी भाजपात प्रवेश केलाय. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत बाळासाहेब भदानेंसह एकसष्ट सरपंचांनी भाजपात प्रवेश केलाय. धुळे तालुक्यातील बोरकुंड येथील इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानचे अध्यक्ष व प्रथम लोकनियुक्त सरपंच बाळासाहेब रावण भदाणे व मित्र परिवाराने दिनांक चोवीस जानेवारी रोजी मुंबई येथे भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. भाजपा प्रवेश सोहळ्यात बाळासाहेब भदाणे यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर पाटील, भरत जाधव, तालुका congres कमिटीचे कार्याध्यक्ष अशोक सुडके यांच्यासह दोन माजी जिल्हा परिषद सदस्य, दोन विद्यमान पंचायत समिती सदस्य व माजी पंचायत समिती सदस्य, इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांनी भाजपात प्रवेश केलाय. तसेच धुळे ग्रामीणमधील एकसष्ट ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच, सतरा उपसरपंच, चारशे विद्यमान पदाधिकारी, अठरा माजी सरपंच, सोसायटीचे चेअरमन व असंख्य पदाधिकारी आदींसह प्रतिष्ठित नागरिकांनी भाजपात प्रवेश केलाय.
तालुक्याच्या सर्वांगीण विकासात आपल्याला भरभक्कम पाठिंबा मिळावा, आपल्याला संधी मिळावी आणि यासाठी तुम्ही आपण सर्वांच्या सहमतीने एक विचाराने भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्याचा आपला सामूहिक निर्णय झालेला होता, त्याची आज पूर्तता झालेली आहे. पुढच्या काळामध्ये तुमच्या सर्व अशा अपेक्षा, तालुक्याच्या विकासाचा अनुशेष आणि ह्या सगळ्या गोष्टींच्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पुढे जाणार आहोत.
यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, प्रदेश मुख्य प्रवक्ता केशव उपाध्ये, धुळे लोकसभा खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी मंत्री आमदार जयकुमार रावल, प्रदेश महामंत्री विजयकुमार चौधरी, आमदार प्रसाद लाड, जिल्हा अध्यक्ष बबन चौधरी, चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण, नमो चषक महाराष्ट्र अध्यक्ष प्रतापराव दिघावकर, प्राध्यापक अरविंद जाधव, बापू खलाने, कामराज निकम, दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण पाटील, जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील, भाजप प्रवक्ते संजय शर्मा, उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष पाटील आदींसह उपस्थित होते. नागेंद्र मोरे, Daksh News, धुळे.